तर आजच्या तीन मोठ्या बातम्या. पाकिस्तानचे हल्ले भारतानं परतवून लावले, पाकिस्तानची एअर डिफेन्स सिस्टीम उद्ध्वस्त केली आणि दहशतवादी रौफ असगर देखील ठार झालेला आहे. आजच्या दिवसातले हे तीन महत्त्वाचे अपडेट्स. पाकिस्तानकडून आगळीक करण्याचा प्रयत्न झाला, त्याला भारताने उत्तर देत पाकिस्तानची एअर डिफेन्स सिस्टीम नष्ट केली, निष्प्रभ केली आणि काल जखमी असल्याची ज्या दहशतवादी रौफ असगरची बातमी होती, तर आज जी अपडेट आली आहे त्यानुसार दहशतवादी रौफ असगर ठार झालेला आहे. तर या तीन बातम्या आणि त्या तीन बातम्यांशी संबंधित महत्त्वाचे दृश्य. पाकिस्तानकडून भारतातल्या 15 शहरांना टार्गेट करण्याचा प्रयत्न झाला, मात्र हे सर्वच्या सर्व हल्ले भारताने परतवून लावलेले आहेत. एकही हल्ला यशस्वी करण्यामध्ये पाकिस्तानला यश आलेलं नाही. सर्व हल्ले भारतानं परतवून लावले आणि ज्या ड्रोन्सनी आणि हल्ले करण्यात आले त्याचे अवशेष भारताच्या वेगवेगळ्या परिसरामध्ये देखील सापडले. हे अवशेष आता भारताने ताब्यात घेतलेले आहेत आणि त्याचा देखील पुढचं सगळा प्रवास, पुढचा सगळा तपास सुरू आहे. दुसरा महत्त्वाचा जो भाग होता की याला उत्तर म्हणून भारताने पाकिस्तानमधल्या Lahore मध्ये असणारी त्यांची centralise air defence system neutralise केलेली आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.